स्वागत पाहूया गुरुपौर्णिमेनिमित्त उत्तम मोटर्स सदलगा आणि आदर्श ब्लड बँक चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबीर संपन्न चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी काल गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शहरातील उत्तम मोटर्स व चिकोडी येथील आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल मोटर्स शोरूम येथे रक्तदान व नेत्र चिकित्सा मोठ्या उत्साहात संपन्न झाले रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिराचे उद्घाटन सदलगाव शहराचे नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले शहरातील ज्येष्ठ वकील रमेश देसाई यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आल्या या रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन उत्तम मोटर्सचे व्यवस्थापक अभय कुमार पाटील यांनी केले या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अरुण देसाई उदय गवळे उत्तम गवळे नगरसेवक संतोष नवले प्रकाश अनुरे उदय बदनिकाई आताउल्ला मुजावर सतीश पाटील बाळासाहेब पाटील महावीर उदगावे प्रवीण पाटील सुनील पाटील शांतू गवळे मयूर तवणके आदर्श बदनिकाई विजय रामनकट्टी राजू हजारे संदेश नागावे सुरेश घोबडे राजू देसाई भरत पाटील सतीश पाटील चेतन पाटील अभिषेक पट्टणकोडे यांच्यासह अनेक मान्यवर व तपासणीसाठी येणारे रुग्ण उपस्थित होते यावेळी पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केले तर नेत्रचिकित्सा पन्नास जणांनी लाभ घेतला आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के योगेश मासळकर सतीश अथने विश्वनाथ कंडगावे संजीवनी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर संपन्न झाले सदलगाहून प्रतीक कदम राजकीय सामाजिक आर्थिक का असा सा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा